केलं आणि त्याची परिस्थिती, त्याची प्रचिती आता येते आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. हा पक्ष जो आहे हा तुमचा आहे. इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही, इथं सर्व आपण कार्यकर्ते आहोत. जो काम करेल तो पुढे जाईल. श्रीकांत शिंदेने kolhapur जेव्हा या राजकारणामध्ये लोकांना, जेव्हा इकडे शिवसेनेमध्ये येणार येणार रोज तुमच्या बातम्या, जसं काय कोण मंत्री काय मोठा कोणी म्हणजे मंत्र्यापेक्षा जास्ती तुमची प्रसिद्धी चालू होती. सगळे घाबरले होते आणि सगळ्यांना सगळे म्हणायचे काय चंद्र, मला जिकडे जाऊ तिकडे म्हणायचे चंद्रहार पाटलांचा प्रवेश कधी आहे. मी कधी त्यांच्यावर कमेंट केलंच नाही, कारण मी बोलत नसतो, करेक्ट कार्यक्रम करत असतो. आणि maharashtraच्या राजकारणात तुम्ही आल्यामुळे एक वातावरण झालं, हवा टाईट झाली सगळ्यांची, एकच फाईट, वातावरण टाईट. आणि आणि कधी कधी वातावरण टाईट मी पण करत असतो. आणि म्हणून आणि मै आता महिलांची कुस्ती तुम्ही केली, हे केली ना, तुम्ही त्याला ओळख निर्माण करून दिली. आणि maharashtra केसरी ना एक झाली, पहिले शिवसेनेची maharashtra केसरी आपल्या दीपाली ताईंनी घेतली. आता पुढे देखील आणखी तुम्ही हे करा, लाडकी बहीण सेना केसरी, लाडकी बहीण सेना केसरी चांगलं आहे, करा. तुम्हाला जे काय लागेल ते पूर्ण पाठिंबा. आता खरा पैलवानच आपल्याकडे आला आहे, त्यामुळे काय चिंता नाही आहे. काही काही सगळे डावपेच मला माहीत नसतात, सगळे डावपेच त्यांना माहीत आहेत आणि सगळे डावपेच सांगायचे पण नसतात, बरोबर ना. त्यामुळे खरं म्हणजे आजचा दिवस खूप चांगला आहे. आज सगळे लोक आज ठाण्यात आलेत, त्यामुळे खऱ्या अर्थाने चंद्रहार पाटील यांनी सांगितलं देखील की खऱ्या अर्थाने कुस्तीला बळ द्यायचं असेल, ताकद द्यायची असेल तर त्याला राजकीय वरदहस्त पाहिजे, राजकीय पाठिंबा पाहिजे. खरं आहे. त्यांचा आखाडा उदय सामंत बघून आलेले आहेत, तुमचं ते तालीम मला तुम्ही दाखवले, खूप चांगला कन्सेप्ट आहे आणि तो पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे.
आणि इतर मी त्यांना सांगितलं, जेवढे आपल्या तालमी आहेत, जेवढे आपले पेलवान आहेत, त्यांना अडचणी आहेत, या सगळ्या दूर करण्याचं काम खरं म्हणजे एवढी मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल. खऱ्या अर्थाने हे पेलवान होणं साधं नाही आहे, त्याला कसब पण लागतं, मेहनत लागते, कष्ट लागतात, सगळं लागतं आणि त्याला मदतही लागते. त्यामुळे ही सगळी ताकद देण्याचं काम या ठिकाणी आपण करू. उदय सामंत तुमच्या संपर्कात आहेत, राम रेपाळे आहेत, आपलं शरद आहे आणि बाकी सगळे लोक आहेत, आणि मी तर ट्वेंटी फोर बाय सेवन आहेच, त्यामुळे काळजी करायची नाही. आणि आता तुमच्या कुस्तीमधली गदा होती, आता पुढं आता तुमच्या हातात सत्तेची आणि विजयाची गदा देखील या ठिकाणी मिळेल. आणि या ग आणि या गदेचा वापर सांगलीच्या विकासासाठी आपल्याला करायचा आहे. आज सांगलीमध्ये वातावरण अतिशय चांगलं आहे, सुहास इकडे आहेत आणि सगळे लोक एक दिलाने काम केलं तर मला वाटतं या ठिकाणी सांगलीतलं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. फक्त सांगली नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालमीला आपल्याला संपर्क करायचा आहे, प्रत्येक तालीम आपल्याला जोडायची आहे तुमच्या माध्यमातून. आणि जे काही समोर मला वाटतं आखाड्यामध्ये कोण राहणार नाही का राहतील, आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, ही शिवसेना हिंदू हृदय सम्राटांची आहे, ही शिवसेना हिंदू हृदय सम्राटांची आहे, टोमणे सम्राटांची नाही. कारण दररोज टोमणे, रोज आरोप, रोज प्रत्यारोपण. या एकनाथ शिंदे आणि आरोपाला कधी आरोपाने उत्तर दिलं का? मी म्हणालो तुमच्या आरोपाला मी कामातून उत्तर देईन, आणि कामातून उत्तर दिलं. या महाराष्ट्रातल्या जनतेने ते स्वीकारलं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला दोनशे बत्तीस जागा दिल्या. आतापर्यंतच्या इतिहासात कधी एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या. आणि म्हणून आता तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात आणि तुम्ही मला एक भेटल्यानंतर सांगितलं की आपले जे बॉर्डरवर लढणारे सैनिक आहेत, जवान आहेत, आता पाकिस्तान बरोबर जे काही आपलं झालं, पाकिस्तानला देखील धडा शिकवण्याचं काम आपल्या लष्कराने केलं. पहलगामला आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं, सिंदूर पुसण्याचं पाप पाकिस्तानने केलं आणि मग ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्कराने त्यांना धडा शिकवला. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्यांना धडा शिकवला आणि म्हणून त्यांचं अभिनंदन जेवढं करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून तुम्हाला हेही सांगतो, आपण त्यांचे लष्करी आपले त्या आपण त्यांचे आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले. आपण कुठल्याही सामान्य नागरिकाला त्रास दिला नाही, परंतु पाकिस्तानने आपल्या सामान्य नागरिकांच्या वस्त्यांवर मिसाईल टाकले, ड्रोन टाकले आणि म्हणून त्यांना धडा शिकवला. आणि म्हणून या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आपली सात शिष्टमंडळ जगभरामध्ये आता गेली आणि भारताची भूमिका समजावून सांगितली आणि पाकिस्तानचा दहशतवादाचा बुरखा फाडण्याचं काम, पाकिस्तानला उघडं करण्याचं काम या आपल्या टीमने केलं. एका टीमचं नेतृत्व तुमचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे करत होता. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जे सेने सीमेवर लढतात त्या जवानांना देखील जेव्हा जखमी होतात तेव्हा रक्ताची आवश्यकता असते. आणि चंद्रहारने मला सांगितलं की आपण रक्तदान शिबिर आयोजित करू सगळ्या पैलवानांचं दिल्लीमध्ये जाऊन. मला अभिमान वाटला, बोले हजार पैलवान घेऊन आपण दिल्लीत जाऊन त्यांच्यासाठी रक्तदान करू. मी त्यांना सांगितलं दिल्ली नाही, आपण काश्मीरमध्ये जाऊन त्यांच्यासाठी रक्तदान करू. आणि म्हणून या ठिकाणी जे काही तुमच्या मनामध्ये जी देशभक्ती आहे, आज राष्ट्रभक्ती आहे, राष्ट्रभावना आहे, आपल्या लष्करी जवानांच्या बद्दल जी आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, खऱ्या अर्थाने तो आपल्यातून मला जाणवला. आणि म्हणून असे देशभक्त या ठिकाणी राष्ट्रभक्त, शिवसेना ही देशभक्त आहे. आणि म्हणून बाळासाहेब देखील या देशामध्ये जो देशाच्या बाजूने उभा राहायचा त्याच्या पाठीशी उभे राहायचे, जो देशाच्या विरोधात बोलायचा त्याच्या विरोधात निर्णय घ्यायचे, हे बाळासाहेबांनी खुलेआम केलंय. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगेन की तुमच्या मागे कार्यकर्त्यांची मोठी प्रचंड फौज आहे. आता महायुतीमध्ये, हे महायुतीत आम्ही लढलो आणि महायुतीचा भगवा या maharashtraवर फडकला आहे. आता तुम्ही आलेला आहात, तुम्ही सगळे लोक आलेला आहात. आता स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा आपल्याला डौलाने फडकवायचा आहे आणि खऱ्या अर्थाने पुढचा जो पाया आहे आपल्याला मजबूत करायचा आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही ज्या विश्वासाने या ठिकाणी शिवसेनेमध्ये आलेला आहात, आज तुमची जबाबदारी वाढलेली आहे. खऱ्या अर्थाने सगळ्यांना एकत्र करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. घराघरामध्ये, गावागावामध्ये शिवसेना पोहोचवण्याचं काम करायचं आहे. खऱ्या अर्थाने मी आपल्याला माहीत आहे, मी काल जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं, तेव्हाही मी म्हणायचो कॉमन मॅन, आताही डी सी एम म्हणा डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाची आपली नाळ जुळलेली आहे आणि म्हणून मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, आपल्या सगळ्यांना मिळून पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून आजचा दिवस मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं स्वागत करतो आणि ही ताकद अशीच वाढवा. तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे ही ग्वाही आणि शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. आणि उदय सामंतजींना मी सांगितलेलं आहे, यांना एकत्र करून पुढे नेण्यासाठी जे जे काही लागतंय ते पूर्णपणे आपल्या पाठीशी ताकद उभी करण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल, हा देखील आपल्याला शब्द मी देतो.